नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत चंद्रग्रहणाची तारीख, वेळ, कालावधी, हे चंद्रग्रहण भारतातून दिसणार की नाही, गर्भवती महिलांनी ग्रहणाचे नियम आणि सूतक पाळावे की नाही. मित्रांनो, चंद्रग्रहणावेळी सूर्याच्या परिक्रमेदरम्यान पृथ्वी ही चंद्र आणि सूर्याच्या मध्ये येते. यामुळे पृथ्वीच्या सावलीमुळे चंद्र पूर्णपणे झाकला जातो. पूर्ण चंद्रग्रहणावेळी सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एकमेकांच्या जवळ येतात. यावेळी आपण पृथ्वीवरून जेव्हा चंद्र पाहतो तेव्हा तो आपल्याला काळाकुट्ट दिसतो. चंद्रग्रहण असो की सूर्यग्रहण, या दोन ग्रहण काळात कोणतेही शुभ कार्य करणे वर्ज्य मानले जाते. या दरम्यान अशी अनेक कामे आहेत जी करण्यास मनाई आहे. त्यात चंद्रग्रहण दिसल्याने सूतक काळही मान्य होणार आहे. चंद्रग्रहणाचा सूतक काळ ग्रहण लागण्याच्या 9 तास आधी लागतो आणि ग्रहण संपताच सूतक काळही संपतो. मित्रांनो, यंदा 2025 रोजी भाद्रपद पौर्णिमेला खग्रास चंद्रग्रहण लागणार आहे. वास्तविक पाहता चंद्रग्रहण ही खगोलीय घटना आहे. रविवार 7 सप्टेंबर 2025 रोजी खग्रास चंद्रग्रहण आहे. भाद्रपद पौर्णिमेचे चंद्रग्रहण शनीचे स्वामित्व असलेल्या कुंभ राशीत लागणार आहे. याच राशीत राहू आहे, तर समसप्तक स्थानी सिंह राशीत सूर्य, केतू आणि बुध आहेत. बुधादित्य राजयोगात 2025 मधील खग्रास चंद्रग्रहण लागणार आहे. भाद्रपद पौर्णिमेला लागणारे चंद्रग्रहण संपूर्ण भारतात दिसणार आहे. 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9:57 खग्रास चंद्रग्रहणाचा स्पर्श असून मध्यरात्री 1:27 खग्रास चंद्रग्रहणाचा मोक्ष आहे. खग्रास चंद्रग्रहणाचा पर्वकाळ 3.5 तास आहे. 7 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12:37 ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळावेत. 7 डिसेंबर रोजी 12:58 आधी श्राद्ध आणि तर्पण विधी करणे योग्य ठरेल. पूर्ण चंद्रग्रहण रात्री 11:42 ते 12:47 असणार आहे. यावेळी चंद्र पूर्णपणे पृथ्वीच्या छायेत असतो. पूर्ण ग्रहणादरम्यान चंद्र लाल होईल आणि हे दृश्य सुमारे 65 मिनिटे दिसणार आहे. भारताव्यतिरिक्त अंटार्क्टिका, पश्चिम प्रशांत महासागर, ऑस्ट्रेलिया, आशिया, हिंद महासागर, युरोप, पूर्व अटलांटिक महासागरात चंद्रग्रहण दिसेल. भारताबद्दल बोलायचे झाले तर हवामान स्वच्छ असल्यास भारतातील 15 शहरांमध्ये चंद्रग्रहण स्पष्टपणे दिसणार आहे. भारतात हे चंद्रग्रहण दिल्ली, मुंबई, कोलकाता, चेन्नई, बँगलोर, हैदराबाद, पुणे, लखनौ, जयपूर, चंदीगड, अहमदाबाद, गुवाहाटी, पटना, भोपाळ आणि भुवनेश्वर या राज्यांमध्ये दिसेल. दरम्यान पितृपक्षाच्या सुरुवातीला आणि शेवटी दोन्ही ग्रहण म्हणजे चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण होत आहेत. पहिले चंद्रग्रहण सुरुवातीला होत आहे आणि नंतर दुसरे सूर्यग्रहण शेवटी होत आहे. पितृपक्ष सुरू होण्याच्या एक दिवस आधी पौर्णिमेला पूर्ण चंद्रग्रहण होईल. त्याचवेळी अमावस्येच्या दिवशी म्हणजेच पितृपक्षाच्या शेवटी सूर्यग्रहण होणार आहे. 21 सप्टेंबर रोजी सकाळी 10:59 सूर्यग्रहण सुरू होणार आहे. मात्र भारतात हे सूर्यग्रहण दिसणार नाही. त्यामुळे किमान भारतात तरी सूर्यग्रहणाबाबत सूतक इत्यादी नियमांचे पालन नाही केले तरी चालणार आहे. कोलकाता, गुवाहाटीसारख्या पूर्व भारतात चंद्रोदय लवकर झाल्यामुळे ग्रहणाची सुरुवात अधिक स्पष्टपणे पाहता येते. त्याचवेळी मुंबई आणि अहमदाबादसारख्या पश्चिम भागात ग्रहण पूर्णपणे दिसेल, परंतु चंद्रोदयाची वेळ थोडी उशिरा असेल. हिंदू मान्यतेनुसार सूतक काळ ग्रहणाच्या वेळेच्या 9 तास आधी सुरू होईल. शास्त्रानुसार ग्रहणानंतर पृथ्वीवर अशुद्ध गोष्टींचा प्रभाव कमालीचा वाढतो. ग्रहण काळात काही धोकादायक किरणे भूतलावर येत असतात. त्याचा नकारात्मक परिणाम मोठ्या प्रमाणावर वाढतो. ग्रहणानंतर पृथ्वीवर आलेल्या धोकादायक किरणांचा आपल्यावर प्रभाव पडू नये यासाठी ग्रहणानंतर काही गोष्टी करणे आवश्यक असते. चंद्रग्रहण असो की सूर्यग्रहण, या दोन ग्रहण काळात कोणतेही शुभ कार्य करणे वर्ज्य मानले जाते. या दरम्यान अशी अनेक कामे आहेत जी करण्यास मनाई आहे. मित्रांनो, ग्रहण काळात गर्भवती महिलांनी घरातच थांबावे. ग्रहणात चंद्राकडे पाहू नये, याचा बाळावर वाईट परिणाम होऊ शकतो. असे मानले जाते की ग्रहण काळात चंद्राचे गुरुत्वाकर्षण खूप जास्त असते, त्यामुळे गर्भवती महिलांनी ग्रहण पाहू नये. ग्रहण काळात जप, ध्यान किंवा इष्टदेवाच्या मंत्रांचा जप मनातल्या मनात करत राहावा. वैज्ञानिक दृष्टिकोनातून ग्रहण ही एक खगोलीय घटना आहे. ज्योतिषशास्त्र सांगते की ज्यावेळी ग्रहण होते त्यावेळी त्याचा खोल परिणाम मानवी जीवनावर होतो. जेव्हा चंद्रग्रहण होते तेव्हा लोकांच्या मनात नक्कीच नकारात्मक विचार येतात. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्रग्रहण होत असेल किंवा एखाद्याच्या कुंडलीत चंद्राच्या ग्रहणाला दोष येत असेल तर चंद्रग्रहणाचा परिणाम या लोकांवर अधिक होतो. तसेच चंद्रग्रहणादरम्यान चंद्र पाण्याला आपल्याकडे आकर्षित करतो, ज्यामुळे समुद्रातील मोठ्या लाटा मोठ्या उंचीवर वाढतात. मित्रांनो, चंद्रग्रहण काळात ग्रहणाचे होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी ओम श्रीकृष्णाय नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. यामुळे मनावर कोणतेही दुष्परिणाम होत नाहीत.
मित्रांनो, हिंदू धार्मिक शास्त्रानुसार ग्रहणानंतर दान करण्याचे देखील विशेष महत्त्व आहे. ग्रहणानंतर काही विशेष वस्तूंचे दान केल्याने ग्रहणाच्या दुष्प्रभावापासून वाचता येते. मित्रांनो, ग्रहण संपल्यानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान केल्यावर दान करावे. ग्रहण संपल्यावर घरात गंगाजल शिंपडून घर शुद्ध करावे. ग्रहण संपल्यावर घरातील देवघरात पूजा करून दान करावे. ग्रहण संपल्यावर गायीला पोळी खाऊ घातल्याने उत्तम फलप्राप्ती होते. मित्रांनो, चंद्रग्रहणाच्या काळात दान केल्याने घरात सुखसमृद्धी येते आणि आपल्या कुलदेवतांचे आशीर्वाद लाभतात असे मानले जाते. देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी ग्रहण संपल्यावर इंद्रदेवाची पूजा करण्याचे देखील विधान आहे. मित्रांनो, चंद्रग्रहण हृदय, मेंदू आणि मनावर प्रभाव टाकतो. ज्याप्रमाणे समुद्राची भरती ओहोटी चंद्राला प्रभावित करते, त्याचप्रमाणे भावनांच्या भरतीवर देखील त्याचा परिणाम होतो. मित्रांनो, ग्रहण काळात कोणतेही नवीन काम सुरू करू नये. ग्रहण काळात तुळशीला स्पर्श करू नये. ग्रहण काळात खाण्यापिण्याच्या पदार्थांमध्ये तुळशीची पाने टाकून ठेवावी. चंद्रग्रहणाच्या वेळी तुमच्या आराध्य दैवताचे स्मरण करा आणि भजन कीर्तन करा. या दरम्यान कुटुंबासोबत बसून गायत्री मंत्राचा जप करावा. ग्रहणाच्या वेळी तोंडात तुळशीची पाने ठेवून हनुमान चालिसाचे पठण करावे. धार्मिक मान्यतानुसार चंद्रग्रहणाच्या वेळी अन्न शिजवू नये किंवा खाऊ नये आणि मंदिराचे दरवाजे उघडे ठेवू नयेत. ग्रहण काळात व्यक्तीने झोपू नये. मान्यतेनुसार ग्रहण काळात झाडांनाही हात लावू नये. कोणत्याही व्यक्तीने तीक्ष्ण आणि टोकदार वस्तू ग्रहण काळात वापरू नये. मित्रांनो, ग्रहण संपल्यानंतर आंघोळ अवश्य करा. जर आंघोळ करणे शक्य नसेल तर गंगाजल किंवा सामान्य पाणी स्वतःवर शिंपडावे. यानंतर संपूर्ण घरात गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडावे. घरात मंदिरात ठेवलेल्या देवाच्या मूर्तींनाही गंगाजल किंवा सामान्य पाण्याने स्नान घालावे. विधिवत पूजा करावी, धूपदीप लावावा. जे लोक आजारी आहेत, वृद्ध, लहान मुले आणि गरोदर महिलांनी ग्रहण काळात घरातच थांबावे. हे लोक त्यांच्या गरजेनुसार अन्न खाऊ शकतात, पाणी पिऊ शकतात. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही दिव्य संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.